हॅलो स्टुडंट, आपण बघत आहोत अर्थशास्त्राचं प्रकरण 10 व अर्थशास्त्राचं प्रकरण 6 भारतातील लोकसंख्या. यामध्ये मागच्या व्हिडिओमध्ये आपण जे बघितलं होतं की जन्मदर जे आहे ते का का बरं पडतं, त्याची कारणे कोणकोणती आहे ते बघितलेलं होतं. आता आज आपण बघणार आहोत की मृत्यूदर कमी होण्याची कारणे कोणकोणती आहे, म्हणजे मृत्यूदर का बरं कमी होत आहे, त्याच्या मागची कारणे कोणकोणती आहे ते आज आपण बघणार आहोत. त्यामध्ये आहे पहिला आहे वैद्यकीय व आरोग्य सुविधांमधील सुधारणा. वैद्यकीय लोकसुविधांमध्ये झालेल्या सुधारणांमुळे प्लेग, पटकी, हिवताप, कांजण्या, क्षयरोग इत्यादी साथींच्या रोगावर नियंत्रण करण्यात आले. या ज्या बिमाऱ्या होत्या सुरुवातीच्या काळात, या बिमाऱ्यांवर लस उपलब्ध नव्हती. पण आज जे आहे 21व्या शतकामध्ये जे आहे या सगळ्या रोगांवर आहे की लस उपलब्ध झालेली आहे. त्यामुळे लोकांचं मृत्युमुखी पडण्याचं प्रमाण जे आहे ते कमी झालेलं आहे. सुरुवातीच्या काळामध्ये काय होत होतं की यासारखे जर बिमारी आली की लोक जे आहे की या बिमारीनी ग्रस्त होऊन लोक पटपट या जे आहे ते मृत्युमुखी पडत होते. पण आज सर्व सोयीसुविधा उपलब्ध झाल्यामुळे लोक जे आहे ते काय पडत आहे, मृत्युमुखी पडत नाही आहे. मग आहे माता मृत्यूदर. काळानुरूप आरोग्य सुविधेमधील सुधारणांमध्ये प्रसूतीदरम्यान मृत्यू पावणाऱ्या स्त्रियांचे प्रमाण कमी झाले. सुरुवातीच्या काळामध्ये जे आहे स्त्री जी आहे ती प्रसूतीदरम्यान जे आहे ते मृत्युमुखी पडत होती. पण आज प्रत्येक खेड्यामध्ये प्राथमिक आरोग्य सेवा केंद्र उपलब्ध झाले. त्यामुळे जे आहे काय होतं की प्राथमिक जी उपचार आहे ते प्राथमिक उपचार त्या प्राथमिक आरोग्य केंद्रामध्ये प्रत्येक खेड्यामध्ये करण्यात येते. त्यामुळे जे आहे ते काय झालेले आहे की जे मृत्यूदरांचं प्रमाण जे आहे ते कमी झालेलं आहे. आणि तसेच वेगवेगळे जे सोयीसुविधा व लसीकरण उपलब्ध झाल्यामुळे माता मृत्यूदरांचं प्रमाणसुद्धा जे आहे ते कमी झालेलं आहे. आज गर्भवती स्त्रियांनासुद्धा अंगणवाडीमध्ये जर आपण नाव जर नोंदणी केलं तर गर्भवती स्त्रीलासुद्धा जे आहे ते पोषक आहार जो आहे तो पोषक आहाराचा पुरवठा जो आहे तो केला जात असतो. कशासाठी की बालक हा कुपोषित जन्माला येऊ नये, गरोदर स्त्रीचं योग्य प्रकारे पोषण म्हणजे झालं पाहिजे, यासाठी वेगवेगळ्या योजना जो आहे तो आपले सरकार जे आहे ते आखत आहे. त्यामुळे माता मृत्यूदराचं प्रमाण जे आहे ते कमी झालेलं आहे. मग आहे बालमृत्यूदरातील घट. चांगल्या वैद्यकीय सुविधांमुळे बालमृत्यूदरात घट झाली आहे. बालमृत्यूदराप्रमाणेच 1951मध्ये दर हजारी 1,46,000 जे आहे 146, 2002मध्ये दर हजारी 64 आणि 2011मध्ये दर हजारी 47 इतके कमी झाले आहे. स्त्री शिक्षणाचे प्रमाण वाढल्याने लहान मुलांच्या आरोग्याबाबत जागरूकता निर्माण होऊन बालमृत्यू दरात घट झालेली आहे. सुरुवातीच्या काळात जे होतं, काय होतं की माताची निरक्षर होती, माता निरक्षर होती, त्यामुळे ती तिच्या बालकाचं योग्य प्रकारे जे आहे ती पोषण करू शकत नव्हती. म्हणजे ती जागरूक नव्हती की बालकाला जे आहे काय दिलं पाहिजे, कोणता सकस आहार दिला पाहिजे, याबाबत तिच्यामध्ये जागृत नव्हती. कारण तीच जर निरक्षर असेल तर ती आपल्या बालकाला कसं काय घडवेल? हे ते एक झालंच, पण सुरुवातीच्या काळामध्ये लहान मुलांना लसीकरणाची सोयी उपलब्ध नव्हत्या. त्यामुळे जे आहे काय होतं, मृत्युमुखी पडण्याचं प्रमाण जे होतं ते जास्त होतं. पण आज आणि जे आहे लसीकरणाचं प्रत्येक जे आहे कावीळ, हिवताप, पटकी जे आहे यासारख्या रोगांवर जे आहे लसीकरण उपलब्ध झालं. त्यामुळे जे आहे काय झालं की बालमृत्यूदराचं प्रमाण, मृत्युमुखीचं प्रमाण कमी झालं. त्याचप्रमाणे आज बालक जन्मल्याबरोबर आज त्याला पोलिओचा डोस दिला जातो. हे म्हणजे इत्यादी सर्व सोयी सुविधा उपलब्ध झाल्यामुळे जे आहे ते काय झालं की बालक मृत्युमुखी पडण्याचं प्रमाण जे आहे ते काय झालं की कमी झालेलं आहे. मग आहे नेक्स्ट पॉईंट आहे साक्षरतेत झालेली वाढ. उच्च शिक्षणामुळे साक्षरतेच्या प्रमाणात वाढ होऊन राहणीमानाचा दर्जा सुधारतो. शिवाय चांगल्या प्रकारे बालसंगोपन करण्यास मदत होते. शिक्षणामुळे लोकांच्या अंधश्रद्धा आणि अज्ञानात बाहेर पडण्यास मदत होते. सुरुवातीच्या काळात जे आहे, सुरुवातीच्या काळामध्ये काय होत होतं की लोक जे आहे ते काय होत होते, शिक्षणाकडे कमी वळत होते. पण आज प्रत्येक खेड्याखेड्यांमध्ये जे आहे ते शिक्षणाचा प्रसार झालेला आहे आणि आज लोक साक्षर झालेले आहे. आणि साक्षरतेमध्ये वाढ झाल्यामुळेच काय होतं की लोक सुज्ञ झालेले आहे आणि त्यांच्या सुज्ञपणामुळे जे आहे काय सुज्ञपणामुळे ते आपल्या मुलाबाळाला चांगल्या प्रकारे, योग्य प्रकारे संस्कार देत आहे. आणि ते हे एक सुद्धा जे आहे काय झालेलं आहे की बालमृत्यूदराचं प्रमाण कमी झालेलं आहे. त्याचप्रमाणे अंधश्रद्धा कमी झालेला आहे आणि अज्ञानसुद्धा कमी झाले. अज्ञानातून ते बाहेर पडलेले आहे. कशामुळे? तर शिक्षणामुळे. हे सुद्धा एक जे आहे साक्षरतेत वाढ झालेल्यामुळे मृत्यूदर कमी होण्याचे एक कारण आहे. मग आहे सकस आहार योजना. सकस आहारचा वापर. शिक्षणामुळे आरोग्य आणि सकस आहार याबद्दल जागृती निर्माण झाली आहे. मुलांचे कुपोषण आणि स्त्रियांच्या अभाव जे आहे मृत्यूचे प्रमाण जे आहे जास्त होते. सकस आहारामुळे मृत्यूदर नियंत्रित झाला आहे. आणि ते सांगत आहे की सकस आहार शिक्षणामुळे जे आहे चांगलं जे आहे पोषण मूल्य असणारा आहार जे आहे ते आहाराचा समावेश जो आहे तो जेवणामध्ये केला जातो. त्यामुळे काय आहे, सकस आहाराचं प्रमाण वाढल्यामुळे कुपोषणाचं प्रमाण कमी झालेलं आहे आणि सकस आहारामुळे मृत्यूदर जो आहे तो काय झालेला आहे, नियंत्रण आलेला आहे. त्यांनी उदाहरण दिलेलं आहे की शालेय मध्यान्ह भोजन योजना. आता शाळेमध्ये काय होते की मुलांना जे आहे ते काय केलं जातं की पोषक आहार दिला जातो. त्याचप्रमाणे अंगणवाडीत जे आहे मुलांना कडधान्य आलेली धान्य, त्याचप्रमाणे गहू, तांदूळ जे आहे यासारख्या पदार्थाचं वाटप केलेलं जातं. हे सर्व पदार्थ काय आहे जे आहे ते काय आहे, पोषण मूल्य असणारे पदार्थ आहे आणि त्यामुळे सकस आहाराचा वापर, सकस आहारांचा वाटप यासारख्या कारणामुळे मृत्यूदरसुद्धा काय झालेला आहे, कमी झालेला आहे. मग नेक्स्ट पॉईंट आहे आपत्ती व्यवस्थापन. आपत्ती व्यवस्थापन यामध्ये राष्ट्रीय आपत्ती व्यवस्थापन प्राधिकरण, ज्याला NDMA 2005 साली स्थापन झाले आहे. त्यामुळे सर्व प्रकारच्या आपत्तीची तीव्रता कमी करण्यात आलेली आहे. जीवितहानी कमी झाली आहे. आपत्ती म्हणजे जिथे जिथे भूकंप, महापूर यासारखं जर एखादी जे आहे ते यायचं असेल तर अगोदरच हवामान विभाग जे आहे ती सूचना देतो की या या ठिकाणी वादळ येण्याची शक्यता आहे, या या ठिकाणी भूकंपाचे तीव्र झटके जे आहे ते येऊ शकतात. म्हणजे आपत्ती जी आहे तर आपत्ती जर यायचं असेल तर त्या अगोदरच सूचना जी आहे ते आपत्ती व्यवस्थापन देत असते. त्यामुळे सुद्धा काय झालेलं आहे की मृत्यूदराचं प्रमाण कमी होण्यास जे आहे ते मदत झालेली आहे. कारण ह्या सर्व घटना घडण्या अगोदरच हवामान विभाग त्या त्या परिसरातील जागा जी आहे ते खाली करायला सांगतात, त्या लोकांना सूचना देतात आणि त्यामुळे लोकांचं मृत्युमुखी पडण्या, लोक त्या घटनेपासून जे आहे ते काय होतात, वाचतात आणि मृत्युमुखी पडण्याचं प्रमाण जे आहे ते कमी होतं. मग आहे सातवा पॉईंट, इतर घटक. शिक्षण, सामाजिक सुधारणा वाढते आणि शहरीकरण, राहणीमानात झालेली सुधारणा, जनजागृती मोहीम यामुळे लोकांमध्ये जागरूकता निर्माण झालेली आहे. हे या घटकांव्यतिरिक्त, या सहा घटकांव्यतिरिक्त इतर घटक म्हणजे शिक्षण आणि सामाजिक सुधारणा, वाढते शहरीकरण आणि राहणीमानात झालेली सुधारणा, जनजागृती मोहीम यामुळे लोकांमध्ये जागरूकता. शिक्षणामुळे माणूस साक्षरता झालेलाच आहे, त्याचप्रमाणे शहरीकरण वाढलेलं आहे, खेड्याचं सुद्धा शहरीकरण झालेलं आहे, लोकांच्या राहणीमानात सुद्धा सुधारणा झालेली आहे आणि जनजागृती मोहीम आणि भारत सरकारद्वारे लोकांमध्ये जनजागृतीसुद्धा करण्यात येत आहे. त्यामुळे मृत्यूदराचं प्रमाण जे आहे ते कमी झालेलं आहे. इत्यादी जे कारणं आहे ते मृत्यूदर कमी होण्याची कारणे आहे. तर ठीक आहे, आजच्या या व्हिडिओमध्ये आपण इतकंच बघू. पुढील नेक्स्ट व्हिडिओमध्ये आपलं लेक्चर आपण कंटिन्यू करू. धन्यवाद.